So hello guys, welcome to my new vlog. So आज आमच्या तिथे तिथे त्या टोपलीच्या ह्याच्यात कबुतरनी काल अंडी घातलेली आणि आज पण घालली, मग दोन झाली. बघा तुम्ही.
काल एक घातलं होतं आणि आज दुसरं घातलं.
हा.
काल एकच होतं आणि आज दुसरे तुम्हाला दाखवते, थांबा मी.
सो गाईस, तुम्ही बघू शकता तिथे अंडी आहेत खूप साऱ्या.
तर फ्रेंड्स, तुम्ही आमच्या गॅलरीत बघितली, दोन कबुतरांनी अंडी दिली आहेत. काल एकच होतं आणि आज अजून एक दिले अंड. अशी आधी म्हणजे मध्ये एकदा पण दिले होती, तेव्हा सर्वज्ञ पोटात होता, तेव्हा त्यांनी एक झाडाच्या कुंडीत दिलेलं अंड.
टॉर्फेनच्या बॉक्समध्ये.
कबूतर कुठे पण अंडी देतात वाटतं. तर आणि नंतरला त्याने टॉवर फॅन आहे ना, त्याच्या बॉक्समध्ये दिलेली अंडी.
आणि हो.
असा आम्ही आडवा करून ठेवलेला, त्याच्यामध्ये घरटं घालून दोन अंडी दिली होती.
आणि तिथे रोज आम्हाला काय कळत नाही की तिथे ते रोज वरती तिथे लाकडाची इथे जातात.
रोज येतात, एवढे त्रास देतात ना कबूतर, काय कळत नाही कुठच्या खोपच्या खोपच्यामध्ये जातात.
मग आम्हाला हाकवायला लागतं, मग बघावं लागतं की तिथे अंडी नाही आहेत ना. मग बघतो तर अंडीच नसतात तिथे.
हा, आम्हाला वाटलं तिकडे कपाटाच्या वरती अंडी देतील, कारण सारखे जात होते तिकडे, पण इथे कधी दिली कळलीच नाही. आम्ही काल मी कपडे वाळत घालायला गेली तेव्हा बघितलं तर अंड घातलं होतं कबुतराने. आणि आता तुम्हाला
आणि आज मी बघितलं, मी इथे चढलेलो आणि बघत होतो तर मला दिसला.
हा काल बघितलं तर एकच होतं. वेद आता गेला ना बाहेर तर बोलतो मम्मी अजून एक अंड दिले कबुतराने. आता अजून एक अंड दिलं, आता त्याला काय करू शकत नाही आपण.
आणि मग उद्या पण येऊ शकतो मला वाटतं, उद्या पण
काय माहित नाही ते.
बघू.
तर फ्रेंड्स, तुम्हाला सांगू का, आता आपलं पिल्लू आहे ना पुढे पुढे पळायला लागलंय. सर्वज्ञ बाथरूममध्ये जातो डायरेक्ट, बाथरूमचा दरवाजा उघडा दिसला की डायरेक्ट पाण्यात खेळायला जातो. त्याला
आणि जर रूमचा दरवाजा उघडा असतो तरी पण रूम मध्ये पण जाऊन जातो.
खूप मस्ती करायला लागला सर्वज्ञ, फुल फास्ट मध्ये जातो धावत धावत.
जर काहीतरी दिसतं ना त्याला, असं वाटतं, त्याला वाटतं की ते खेळायचं आहे काय, सीधे येतो आमच्याकडे.
आता पण दादाच्या गाडीने खूप क्यूट खेळतोय Sarvadnya. Hello friends, good morning. तर आज मंगळवार आहे आणि आज पण वेदच्या पप्पांची फर्स्ट शिफ्ट आहे आणि सर्वज्ञ उठलाय. सर्वज्ञ किती वेळ झाला ह्या गाडीमध्ये बसला, 1 तास झाला. मी टिफिन केला आणि तो ह्याच्यात बसून खेळतोय. आता त्याला आपण काढूया. आणि माझा टिफिन बनवून झालाय वेदच्या पप्पांचा आणि वेदचे पप्पा ऑफिसला गेले पण. आणि तुम्हाला दाखवते आज अजून कोण उठलंय. तर फ्रेंड्स, आता मी सर्वज्ञाला बाहेर काढलंय आणि सर्वज्ञाला एवढ्या वेळात कोणी खेळवलं सांगू का, थांबा तुम्हाला. तर इथे बघा वेदू पण उठलाय सकाळ सकाळ सर्वज्ञाच्या आवाजाने. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
Good morning.
आणि वेदूने सर्वज्ञाला खेळवलंय. तेवढ्या वेळात मी टिफिन बनवलंय, तर तुम्हाला दाखवते मी टिफिनला आज काय बनवलंय. भाकरी बनवली आणि जरा हे खोल ना वेदू, गरम आहे, सावकाश खोल, खोलशील का? आणि उकड बटाट्यांची भाजी बनवली आहे. इथे बघा, मला अजून पसारा आवरायचा आहे. आज सगळेच उठले आमच्याकडे पप्पांचं टिफिन करायला. आणि आता किती वाजलेत दाखवू का? 5:30. थांबा, समोरून दाखवते. सकाळचे 5:30 वाजले. बाहेर अंधार तर आहे, पण मस्त असं धुकं पडलंय. मी टॉवर फॅन लावून झोपलो इथे. वेद स्पेशली, वेद एकटा टॉवर फॅनची हवा घेतो, आम्हाला देत नाही. आणि सकाळ सकाळ किती फ्रेश आहे बघा तो. आज वेदचा आहे ना ड्रॉइंगचा पेपर आहे फ्रेंड्स, तरी वेदला आम्ही सांगतोय झोप, तर उठलाय आणि सर्वज्ञाला खेळवतोय.
हाय फ्रेंड्स, तर आज बुधवार आहे आणि मी लादी पुसते आता. आणि मी हा व्लॉग मंडेपासून स्टार्ट केला. आम्ही मंडेला तुम्हाला कबुतराची अंडी दाखवली होती, तर ती तुम्ही बघा व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्हाला सांगू सर्वज्ञ, मी लादी पुसते, तर सर्वज्ञ आहे ना त्याचे फेवरेट सॉन्ग ऐकतोय, तुम्हाला दाखवते थांबा. तर सर्वज्ञाचे हे फेवरेट सॉन्ग आहे. फ्रेंड, सर्वज्ञाचे काय कायच फेवरेट सॉन्ग्स आहेत तुम्हाला दाखवते, थांबा एक मिनटं थांबा, अजून दुसरे सॉन्ग्स दाखवते. हे तर सर्वज्ञाचं खूप फेवरेट आहे, मारुतीचं सॉन्ग. फ्रेंड्स, हे पण सर्वज्ञाचे फेवरेट सॉन्ग आहे. सर्वज्ञ, सर्वज्ञ, आता मी सॉन्ग चेंज करते, तुम्हाला दाखवते. हे पण त्याचं फेवरेट सॉन्ग आहे अजून एक.
सर्वज्ञ माझा राम भक्त आहे आणि हनुमान भक्त आहे ना. तुला बाप्पाची गाणी बघायला आवडतात. कसा बसलाय, कधीपासून बसलाय तो. मी लादी पुसते तो. मी अशी सॉन्ग लावून देते आणि मी कामं करते, नाहीतर आता खूप त्रास देतो, बाथरूममध्ये जातो, थांबतच नाही एका ठिकाणी. सोनू, काय खातो तू? मला दे, मला दे मम्मा. सर्वज्ञ कलिंगड खातोय फ्रेंड्स, आहे ना सोनू? कलिंगड खातो तू? झाले. तर फ्रेंड्स, तुम्हाला आहे ना मी कबुतराचं अंड दाखवायला आले आहे बाहेर, मी आणि सर्वज्ञ. तर मी आणि सर्वज्ञ. सर्वज्ञ, आपण कुठे उभे आहे? गॅलरीमध्ये ना? एक अंकू. तर फ्रेंड्स बघा, इथे सर्वज्ञचं गाणं चालू आहे आणि आता सर्वज्ञच्या गाणे. तर फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगचा एंड आम्ही इथेच करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye. हा ब्लॉग आमचा सोमवारपासून चालू होता, तर आता
Thank you so much for watching.
Bye.
Bye.